किती जरी मोठा एखादा देवाचा सेवक असेल, किती जरी मोठा देवाचा दास असेल, जर तो एखाद्या 50-60 वर्षाच्या आपल्यापेक्षाही व्यक्तीला जर आदर भावनेनं बोलत नाही, तो तो देवाचा दास म्हणण्याच्या योग्यतेचा नाही. तुम्ही म्हणता रुद्र काय बोलतोय, देवाचा दास ते त्या ठिकाणी. मी म्हणत नाही की तुम्ही सेवा करून घेणारे व्हा, मी म्हणतो तुम्ही सेवा करणारे व्हा, सेवा करणारे बना. लोकांकडून पुरावा, मान, प्रतिष्ठा घेणारे बनू नका. लोकांना आजी असेल तिला तिचा रिस्पेक्ट करा, आदर भावनेने बोला. तुमच्या वयाची मुलगी आहे तिला बहिणीप्रमाणे बोला, आणि तुमच्यापेक्षा थोडी ही आहे तिला आई म्हणून संबोधित करा. म्हणजे तुम्ही देवाचे दास म्हणून बाहेर पडता. देवाचा दास त्याच वेळेस उभा आहे ज्यावेळेस तो पुलपीटवरती उभा आहे, संदेश देत आहे, तो देवाचा दास आहे. ज्यावेळेस ते संदेश त्या पाहिला ना, तुमच्यासारखाच एक बंधू, तुमचा लेकरू, तुमचा भाऊ म्हणून उभा आहे. ही देवाच्या लेकराची, देवाच्या सेवकाची गुणधर्म असले पाहिजे. ते आहेत का? मग मी प्रत्येकाला आज प्रश्न आहे माझा, तुमच्यामध्ये ते गुण आहेत का? जर तुम्ही म्हणता मी देवाचं लेकरू आहे, मी विश्वासू आहे, मी बाप्तिस्मा घेतलाय, मी देवासोबत चालतोय, मग माझ्यामध्ये ते गुण आहेत का? लोक माझ्याकडे ज्यावेळेस येतात का लोक की माझ्या आई, माझ्या बहिणी माझ्यासाठी प्रार्थना कर, आणि तुम्ही प्रार्थना करता का? तुम्हाला प्रार्थना करणं गरजेचं.